नमस्कार, मी ganesh shinde, आपल्या सर्वांचं Yuvarajya News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक एक मध्ये. आताच नगर परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर महानगरपालिकेच्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि तेवीस डिसेंबर पासून फॉर्म भरणं देखील चालू होणार. त्या संदर्भामध्ये आता वेगवेगळ्या प्रभागामध्ये चर्चा रंगत आहे, अनेक इच्छुकांचे बॅनर देखील झळकत आहेत, परंतु लोकांच्या मनामध्ये कोणते उमेदवार इच्छुक आहेत, कोणते उमेदवार चांगले आहेत आणि कोणत्या उमेदवार काम करण्याच्या लेवलचे आहेत हे देखील पाहणार आहोत. कारण की आता तब्बल पाच वर्षानंतर तीन वर्ष प्रशासन देखील लागलंय. एक एकंदरीत या, या काळामध्ये कशा प्रकारची कामं झाली काही नाही, या सर्व संदर्भामध्ये आपण आढावा घेण्यासाठी पहिल्यांदा नारळ आपण प्रभाग क्रमांक एक पासून सोडले. कारण की प्रभाग क्रमांक एक चं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे दोन हजार बारा पर्यंत हा तरोडा जो, जो होता तो ग्रामपंचायत म्हणून होता. बाराच्या नंतर महानगरपालिकेमध्ये आला, त्यानंतर दोन निवडणुका देखील चांगल्या प्रकारे झाल्या. या प्रभागामध्ये नेमका विकास कसा झालाय, कोणता विकास होणं बाकी आहे, कोणता विकास करणं गरजेचा होता आणि एकंदरीत सर्व प्रश्नावर आपण संवाद साधणार आहोत. आपण, आपण आहोत तरोडा, तरोडा बुद्रुकच्या कमानीच्या जवळ आपण आहोत. खुर्द खुर्द यामध्ये काही सामान्य माणसं देखील आहेत, काही जण इच्छुक उमेदवार देखील आहेत. सर्वप्रथम आपण जाऊया. सर, काय वाटतंय, म्हणजे कशी निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली, तेवीस डिसेंबर पासून उमेदवार देखील फॉर्म भरणं चालू आहे, आपण सामान्य नागरिक का उमेदवार काय वाटतं?
उमेदवार आपण स्वतः.
बर, या भागामधले म्हणजे तुम्ही कल्याणकर, बरोबर आहे? तर एकंदरीत या भागामधला विकास कसा झाला काय सांगाल?
विकास पाहायला गेलं तर टक्केवारी जास्त झाली आहे.
हा,
विकास आलाय भरपूर, तिकून आलाय कोट्यावधीचा विकास, पण हा विकास घर भरल्या विकास झालेला आहे जास्त.
बर, हम्म, हा, बर, हम्म.
हा विकास तुम्हाला म्हणायला गेलं तर काय गुत्तेदारीवर विकास झालेला आहे, गुत्तेदारांचा विकास झालेला आहे.
आता एकंदरीत या प्रभागामध्ये चार उमेदवार असतात, एकामध्ये एक एसी, ओबीसी आणि ओपन पुरुष आणि ओपन महिला. एकंदरीत आपण कोणत्या कोणासाठी करणार उमेदवारी अर्ज आपली?
ओपन पुरुष.
ओपन पुरुष. बर, एकंदरीत सर आपण या प्रभागात देखील आहात, एकंदरीत या प्रभागाच्या माध्यम म्हणजे संदर्भात काय सांगाल, म्हणजे काय वाटतंय प्रभागासंदर्भात,
प्रभागाच्या संदर्भात म्हणजे काय, आता हे प- आतापर्यंत जे झाले ते निधी आणून स्वतःच काम करणे, स्वतःच गुत्तेदारीने आपले घर भरून गेले व स्वतःच आपल्याच घरात सगळ्या गोष्टी होणे, ते त्याच्यावरच जास्त विकास झालेला आहे.
काय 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 झालंय काय नाही? बरं,
ते
पण या अगोदर जे चार उमेदवार जे होते, म्हणजे चार नगरसेवक होते, यांच्या कामाला जी काम आहेत, काम करण्याची पद्धत आहे, या या काम करण्याच्या पद्धतीला दहा पैकी किती गुण द्याल तुम्ही?
दहापैकी काय आम्ही गुण कसे देऊ शकतील त्याला? काय
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, समाधानी आहात का कामावर त्यांच्या?
नाही ना.
तुम्ही आहेत का समाधानी?
नाही नाही.
तुम्ही सर जे काही नगरसेवक होते अगोदर त्यांच्या कामावर समाधानी आहेत का तुम्ही?
तुम्ही
नाही नाही समाधान नाही. चार नगरसेवक आम्ही काँग्रेसला निवडून दिले, काँग्रेसचा महापौर झालता, म्हणजे काँग्रेसचे महा नगरसेवक महापौर याच्यामध्ये गेले बीजेपी मध्ये. हे लोकांना जनतेला चुत्या बनण्याचं काम केलेलं आहे. समजानं काय विकास विकास काय झाला गुत्तेदारीच्या मध्ये समजायला.
तुम्ही समाधानी आहात का सर?
बिलकुल नाही. काँग्रेसच्या काळामध्ये जे कार्य झालेलं आहे त्यामध्ये आम्ही बिलकुल समाधानी आहे. तुम्ही सध्या बघू शकता, रस्त्यावर येताना रस्त्यावर लोकांची कचऱ्याची समस्या तशीच आहे. येताना आज दोन दिवस झाला, मागच्या वेळेस बाजारचा थोडासा तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, नाही तर बाजारात येता जाताना एवढी ट्रॅफिक राहत होती. कचऱ्याची समस्या आहे. रस्ता केलेला आहे, रस्त्याला नाली नाही. नाली असेल तर रस्ता झाला तो ॲक्च्युली पूर्ण घरापर्यंत झाला. थोडा जरी पाऊस पडला की घरामध्ये पाणी येतो. मी राहतो तरोड्याच्या भागामध्ये, तिकडे तिथं मंत्रीनगरमध्ये अं, भा- परवा भागवत झालं, थोडा पाऊस झाला तर पूर्ण लोकांच्या घरामध्ये पाणी झालं. अक्षरशः आम्ही तिथं पाईप काढून पाईप लावून लोकांना हे करावं, ड्रेनेजला खड्डा करावा लागला की जेणेकरून त्याच्यातून पाणी गेले. तर म्हणजे फक्त विकास नावाला आहे, रस्ता वगैरे केला पण त्याचा काही संदर्भ नाही. किंवा मग रस्त्याची नाली असेल किंवा कचरा असेल, आरोग्याचा तर विचारूच नका. आरोग्यात एवढा प्रश्न आहे, थोडा जरी पाऊस पडला की लोक बिमार पडायला तयार.
नक्कीच एकंदरीत समाधान नाही. त्यासोबत आपल्याकडे काँग्रेस पक्षाकडून देखील उमेदवारी मागण्यासाठी प्रभाग क्रमांक एक मध्ये मॅडम मॅडम एकंदरीत आपण उमेदवारी मागत आहात, कशासाठी उमेदवारी मागताय, काय वाटतंय, काय बद्दल काय
मी मी सुप्रिया पोहरे, तथागत नगरमध्ये राहते आणि प्रभाग क्रमांक एक मधून काँग्रेस पक्षाची इच्छुक उमेदवार आहे, अनुसूचित जाती महिला. तर एकंदरीत जो काही विकास झालेला आहे नांदेडचा, ते मी ठामपणे सांगू शकते, ते काँग्रेसच्याच काळात झालेला आहे आणि काँग्रेस पक्षानेच तो विकास केलेला आहे. फक्त आपल्या नांदेड शहरापुरतंच लिमिटेड न राहता पूर्ण भारत देशाचा जर विकास बघितला तर जिथे सुई सुद्धा म्हणत नव्हती तिथे सुईपासून क्षेपणास्त्र बनवण्याचं काम फक्त आणि फक्त काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. काँग्रेसच्या सरकारामध्येच हे काम झालेलं आहे. आणि आता जर बघताय, हीच काँग्रेसमध्ये जी कामं करणारी लोक होती ती ईडी, जे काही केंद्रीय संस्थेचा गैरवापर करून ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल आणि सीबीआय असेल, या अशा सगळ्याच गैरवापर करून संस्थांचा दुसऱ्या पक्षात झालेली पक्षांतर केलेली आपण आपल्याला बघायला मिळतात.
नक्कीच सर, आपल्यासोबत त्यासोबतच काँग्रेस देखील कार्यकर्ते आहेत. एकंदरीत सर पाहायला गेलं तर या प्रभागात आपला विकास झालाय का?
झाला ना, कामून झाला नाही विकास. काय विकास, सगळ्या गोष्टी झाल्या. जे विकास झाला, आपण जे काही काँग्रेसचे नगरसेवक होते ते सगळे बीजेपी मध्ये गेले. तर आता ते तिथे जाऊन सांगतात की गुंगाना आम्ही हे विकास केला, आम्ही हे विकास केला, पण ऍक्च्युली ते जे होते ते काँग्रेसच्या काळामध्ये असतानाच विकास झालेला आहे. अजून आहे ना लोकांना फक्त नाही भुरळ घालण्यासाठी हे जे कामं चालू आहेत की बाबा आम्ही हे बीजेपीने केला, हे केला, पण निधी कोणत्याही निधी, रस्ता असो, रस्त्याच्या नाली असो, लाईट असो, हे काँग्रेसच्या काळामध्ये निधी झाली, मंजूर झालेले आहेत आणि मंजूर होऊनच काँग्रेसच्या हाताने नारळ फोड, भूमिपूजन, लोकार्पण सोहळा झालेला आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो. फक्त आता त्या बीजेपी मध्ये गेले, त्यांच्या मागे लागले ईडी सीबीआय लागत, ते त्यांच्या व्यक्तिगत संपत्ती सांभाळण्यासाठी ते गेलेले आहेत. हे आम्हाला याच्यात नाही, आम्ही एकनिष्ठ काँग्रेस पक्षाचे आहोत, आम्ही एकनिष्ठ काम केलेले आहेत. आम्ही सांगतो की विकास झालेला आहे.
फक्त हे सांगतात की मोदी जे मीडिया आहे ते समोर दाखवत नाही.
म्हणजे ह्या नगरसेवकांनी विकास केला असं म्हणणं आहे तुमचं?
मला म्हणणं काँग्रेस पक्षाने विकास केलेला आहे, नगरसेवकांना नाही, काँग्रेस पक्षाने केलेला आहे. आता ते सध्या आहे ना काँग्रेस पक्षामध्ये नाही, ते आहेत बीजेपी मध्ये. कारण स्वतः मी ज्या ठिकाणी गल्लीमध्ये फिरलो, लाईट असो, ड्रेनेज लाईन असो, रस्ते असो, स्वतः मी जाऊन पाहिलेले आहे. ज्या ठिकाणी समजा ना रस्ता करायचा असेल तर मी नगरसेवकांना फोन लावून बोलून घ्यावं की या घराच्या तर त्या घरापर्यंत हा रस्ता शंभर मीटरचा असेल, दोनशे मीटरचा रस्ता ते मंजूर करून घेऊन वर्क ऑर्डर काढून त्यांना सांगून देण्यात येऊन ते रस्ता पूर्ण मंजूर करून घेतला मी स्वतः थांबून.
अं, नक्की सर, त्यासोबत आपल्याकडे अजून देखील उमेदवार आहेत. आपण भाजपाकडून तिकीट मागताय, बरोबर आहे?
हो,
भाजप आपल्याला तिकीट देईल?
नक्कीच देईल, का देणार नाही. मी भारतीय जनता पार्टीचा तरोडा सांगवी मंडळाचा पहिला मंडळ अध्यक्ष होतो. या काळामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा लोकांमध्ये संपर्क असेल किंवा काम असेल हे पूर्ण केलेलं आहे. व्यवसायानं वकील आहे, त्यामुळे लोकांशी चांगला परिचित आहे. या सर्व तत्वावर आणि जुना कार्यकर्ता असल्यामुळे मी भारतीय जनता पार्टीकडे मागणी केलेली आहे. आता काही माननीय अशोक चव्हाण साहेब त्यांचा प्रवेश झाला, त्यासारखा भक्कम नेता आपल्याकडे आला, त्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टीची ताकद वाढलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच आमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा विचार होईलच, करतीलच साहेब नक्की.
अं, नक्कीच त्यासोबत आपली देखील चर्चा आहे, आपले देखील बॅनर झळकतात. आपल्याला कोणत्या पक्षाने उभा टाकायचं, काय करायचं?
आणखी आम्ही निर्णय घेतला नाही. गेली पंधरा वर्ष झाला आम्ही शिवसेनेमध्ये काम केलं आमदार बालाजीराव कल्याणकरचं, पण वार्ड क्रमांक एक मध्ये कार्यकर्त्यांवर प्रचंड प्रमाणात अन्याय होत आहे. आम्ही शिवसेनेकडे उमेदवारी मागली होती, परंतु आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला आहे. त्यांनी स्वतःच्या मुलाला उभं करत आहेत. ही प्रचंड अशी नाराजी व्यक्त आहे. आमच्या मना आमच्याबद्दल लोकांना भावना आहे. आम्हाला नक्कीच आम्ही कोण्या जरी पक्षात गेलो तर आम्हाला जनता निवडून देईल, हा विश्वास जनतेने आम्हाला दाखवून दिला आहे.
आता कोणत्या पक्षाचं मागणार सर?
आता आम्ही दोन दिवसात निर्णय घेऊन लगेच पक्षप्रवेश करून जाहीर करणार आहोत.
बरं, यावेळेस मला वाटतं काँग्रेसकडून कोणा कोणाला उमेदवारी मिळेल असं काय वाटतं? कोणा कोणाला मिळाली पाहिजे?
तर चांगल्या व्यक्तींना मिळाली पाहिजे काँग्रेसकडून, आणि हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि इथे काँग्रेसचा झेंडा फडकणार.
असं
हा,
अं, तुमच्या शिंदे ग- म्हणजे शिंदे गटाकडून देखील या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत, त्यांच्याकडून कोण कोण उमेदवार असतील? कोण राहू शकतील असं वाटतं?
त्यांच्याकडून सर्व आहेत ते आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला तर सर्व माहीतच आहे.
म्हणजे कोणाला मिळाली पाहिजे उमेदवारी असं काय वाटतं?
उमेदवार कार्यकर्त्यांना मिळाली पाहिजे निष्ठावंत.
आपलं देखील नाव चर्चेमध्ये आहे. आपलं काय नियोजन आहे, कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवायची, काय धोरण?
ते तर आपल्याला दोन दिवसानंच कळेल, आताच काही सांगता येत नाही तुम्हाला. दोन दिवस
तुम्ही आजपर्यंत कोणत्या पक्षात काम केलंय आणि काय?
आपले शिंदे साहेबाच्या गटात शिवसेना धनुष्यबाणाचं काम केलं.
हा.
यावेळेस अं, मुलाखत वगैरे काय झाली असेल तुमची काही?
झाली मुलाखत, त्याने अजून काही निरोप दिला नाहीये, तर दोन दिवसांनी कळेल.
हम्म. हा. या वार्डामध्ये या अगोदर काँग्रेसचं वर्चस्व होतं, यावेळेस कसं राहील?
ह्यावेळेस आता जनता दाखवून देईल ना, आताच काय सांगू शकता आपण, जनतेच्या मनावर राहते सगळं.
जनतेच्या मनात. तर नक्कीच त्यासोबत आपल्याकडं बरीच मंडळी आहेत. एकंदरीत सर, आपण या वार्डामध्ये फिरताय, कसा आहे विकास? विकास आहे का?
विकास विकास बरा आहे सर.
कसा आहे थोडं?
मला एक आमचं आम्हाला म्हणणं आहे की बा काँग्रेसचं राव,
काँग्रेस राव कोणाला उमेदवार मिळाली पाहिजे वाटतं?
काँग्रेसलाच भेटावं.
काँग्रेसला मिळतो एखादा वैयक्तिक आता कोणते माणसं काँग्रेसचे?
नाही, काँग्रेसनं भरपूर काम केलं, सगळ्या अडचणी आहेत. हा.
हा हा हा
कुठल्या बी जे गाडी ड्रायव्हर चालणार आहेत त्याला बी अडचणी आली, त्याच्या गाडीचा फोटो काढणं हे काढणं हे लई त्रास व्हायला सगळ्याला.
हा हा.
हं. सगळं काँग्रेसमध्ये
म्हणजे यावेळेस काँग्रेसला इकडून झेंडा लागेल काँग्रेसला या वार्डामध्ये.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के लागणार.
काय वाटतंय सर आपल्याला?
काँग्रेस.
काँग्रेस. आपल्याला सर पक्ष?
भाजप.
हे काँग्रेस बीजेपी एकच आहे आता, काय म्हणून सांगा तुम्हाला. पहिले काँग्रेसमध्ये होते ते आता बीजेपी मध्ये गेले. आता हे काय काँग्रेस आणि बीजेपी आम्हाला काय समजूनच चालेल ना. पहिले काँग्रेसमध्ये होते ते चव्हाण साहेब, आता बीजेपी मध्ये गेले.
नाही, काँग्रेसचे एकनिष्ठ
ते काय माहितच नाही. हे पहिले काँग्रेसमध्ये काम होतं, त्यांच्या नेता आता बीजेपी मध्ये गेला, आम्हाला काय समजूनच नाही कोणता आहे ते आता.
काँग्रेस सोबत आहे.
हे काँग्रेसनं भ्रष्टाचार केला म्हणून ते बीजेपी मध्ये गेले आता, ते काय समजणार नाही आम्हाला.
काँग्रेसमधून जे भाजपामध्ये गेले ते कावळे आणि जे काँग्रेसमध्ये जे मोजकेच राहिले ते मावळे.
ते मावळे.
शिवाजी महाराजांनी त्यांच्या सोबत जे मोजकेच असे मावळे होते ते मावळे घेऊनच स्वराज्य निर्माण केलं. आणि मी आता ठामपणे सांगू शकते की काँग्रेसमध्ये जे काही एकनिष्ठ मावळे आहेत तेच मावळे इथे काम करणार आणि काँग्रेसची सत्ता इथे या महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार.
अं, नक्कीच आहे. हा.
जर काँग्रेस समजा आहे ना, माननीय वसंतराव चव्हाण साहेब खासदार जे ते त्यांना आहे ना नांदेड जिल्ह्यातून भरघोस मताने निवडून दिले. त्याच्यानंतर पोटनिवडणूक लागली तरी पण खासदार रवींद्र चव्हाण साहेबांना पण निवडून देण्यात आलेला आहे. पूर्ण नांदेड जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. हे इकडे तिकडे गेले ते गेले ते गेले ते नेते गेले तर काँग्रेसचा मतदार इथंच आहे. आणि तेच आहे ना, राहुल गांधी देशामध्ये पूर्ण सांगत आहे की वोट चोर कशी होत आहे. बिहारची सरकार येत होती पण तिथे बिहारची सरकार बीजेपीची आली, हे तुम्हाला माहिती आहे. तिथे आहे ना ती एक आमदार होती, तिला विचारलं तुम्ही ब्ल्यू ब्ल्यू प्रिंट काय, तर तिनं
म्हणजे तुमचा ईएम घोटाळा आहे, वोट चोरी होतोय असं म्हणणं आहे. शंभर
म्हणणं आहे शंभर टक्के आहे. तिथे आहे ना साधं एक आमदारच्या उमेदवाराला विचारलं की ब्ल्यू प्रिंट, हे ब्ल्यू प्रिंट आम्ही सांगने की जरूरत है का, ऐसी वो बात कर रही थी. पण तिला आहे ना साधा माहित नाही तिला.
अरे वा, यासोबतच सर तुमच्या बीजेपी फार मोठ्या प्रकारामध्ये काय बोलतात ते बरं, ब्लू प्रिंट म्हणतात, हे असं काय आहे का करत बीजेपी
नाही, हे बघा, नाही नाही राहुल गांधी विषयी सर्व जनतेना, सर्व महाराष्ट्राला, सर्व देशाला माहित आहे त्यांनी काय केलेलं आहे, काय बोलतात ते. दरवेळेस त्यांचा फुसका बार तो निघतोच कसाही, त्याच्यामध्ये काही ते तथ्य नाही आहे. शेवटी हे सगळे आरोप होत असतात, पण जनता आजही भारतीय जनता पार्टी सोबत आहे. आणि हे बघा,
ईएम घोटाळा म्हणाले, बिहारचं ते हे म्हणाले, ब्लू प्रिंट म्हणजे काय माहित नाही त्या काय
अरे. हे बघा, हे लिहू- हे बघा, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी असतील, जनता हे मतदानातून ठरवते. मतदानात जेव्हा होते त्यानंतर भारतीय जनता पार्टी विजयी होते आणि आज बहुसंख्य मतानं होते. त्याच्यामुळे कसं आहे की लोक माननीय अशोक चव्हाण साहेब इथं नांदेड
तर बीजेपीच्या माध्यमातून या वार्डामध्ये काय काय कामं झाली?
हा, बीजेपीच्या माध्यमातून बीजेपीचे नगरसेवक त्यावेळेस नव्हते. मागच्या माननीय अशोक चव्हाण साहेब तिकडे होते आणि त्यावेळेस ती सहानुभूतीची लाट होती, त्यामुळे ते बाकी सगळे नगरसेवक काँग्रेसचे निवडून आले होते. पण इथं बघायला गेलं तर आता लोकसभेचं इलेक्शन झालेलं आहे. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये तरोडा तरोडा भागामध्ये अ, क- लो- लोकसभेचे खासदार संतुकराव हंबर्डे यांना भारतीय जनता पार्टीला लीड आहे इथं. त्याच्यामुळे तरोडामध्ये ब- भाजप
तरोडामध्ये भाजपाला लीड आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत आपण पाहायला गेलं तर आता सगळ्या शेवटचा प्रश्न, आपण एक महत्वाचा प्रश्न विचारूया की या प्रभागामध्ये झेंडा कोणाला लागू शकेल, काँग्रेस की भाजप की दुसरं अन्य?
काँग्रेस.
झेंडा कोणाला लागेल?
यावेळेस काँग्रेसचा लागेल, यावेळेस काँग्रेसचा लागेल.
प्रभागात चार पैकी काँग्रेसला लागेल.
भाजप, भाजप.
काय वाटतंय? भाजप. हा हा बर
भाजप जो आहे तो आता भांडखोर झालेत युतीमध्ये.
हा
काँग्रेस पक्षाला एकदम साईडला केलं यांनी.
बर
काँग्रेसचा मी फार प्रेमी आहे,
बर बर जुने कार्यकर्ते तुम्ही काँग्रेसचे, म्हणजे काय म्हणाल काँग्रेसला, राहुल गांधीला काय म्हणाल, कसं काय बरं म्हणाल?
जुने कार्यकर्ते. जेव्हा अशोकराव चव्हाण साहेब होते त्यावेळेस काँग्रेस सोबत मी राहत होतो.
हा हा हा
अमर राजूरकर माझा मित्र होता, तो सुद्धा काँग्रेस, आता भाजपमध्ये गेला.
बर, आता मित्र भाजप, हा मग मित्रासोबत तुम्ही गेला नाहीत.
आम्ही गेलो नाही, आम्ही काँग्रेसचे काँग्रेसच राहणार शंभर टक्के.
बर, काँग्रेस तुमचं काय म्हणणं सर?
काँग्रेसही चोर आहे आणि बीजेपी चोर आहे.
काँग्रेस बी चोर आहे, बीजेपी चोर आहे. मग हिरो कोण आहे, भारी कोण आहे?
असं म्हणता येणार नाही साहेब.
आता ह्याच्यामध्ये जर चांगला शिंदे गट चांगला होता.
मग मग कोणा चांगलं? शिंदे गट, शिवसेना. हा चांगला होता. हा शिंदे गट म्हणजे बहीण का?
शिंदे गट शिंदे गट चांगला होता.
सर तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेस काय?
काँग्रेस काँग्रेस.
तुम्हाला कोणता पक्ष वाटतो यावेळेस झेंडा कोणाला लागेल प्रभागात आपल्या?
काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेसला लागेल.
भाजप.
कसं होईल, तुम्ही एवढे काँग्रेस माणसं?
सर
सर काय वाटतंय?
मी सर सामान्य माणूस आहे, मी काय इच्छुक सामान्य माणूस, मी काय इच्छुक उमेदवार नाही सर.
सामान्य माणसाचे बर बर बर
महापौर कोणाचा होता? काँग्रेसचा महापौर होता सर.
हो होता. हा
आमच्या गावामध्ये, मूळ गावामध्ये बघा, रस्ते का आहात ते का आहात नाहीत, हे समजे शिंदे गट, बीजेपी आणि काँग्रेस एकच आहात.
हा
गुत्तेदारीमध्ये पैसे घ्यायचे दहा टक्के आणि भ्रष्टाचार आहे समजा सर. हे असं गावात बघलं तर गावात जात.
तुम्हाला काय वाटतंय, कोणता पक्ष आहे झेंडा?
झेंडा रवणारा आहे जनसामान्याचा, शेतकऱ्यांचा पक्ष असणारा काँग्रेस रवल झेंडा.
आपल्या उमेदवारी काँग्रेसला आहे वाटत आहे.
आता बघू, दोन दिवसात निर्णय घेऊ आम्ही.
आहे म्हणा की सर काय वाटतं आपल्याला?
चेहरा ही नवीन दिला पाहिजे. सर्वसामान्य नागरिक म्हणून मी बोलतोय.
हा हा बर बर
माझं नाव महेश कल्याणकर आहे. गेली सहा वर्ष झालं आम्ही आमदार बालाजीराव कल्याणकरचा सोशल मीडिया चालवला आणि एकही रुपयाचा फायदा केलेला नाही, एकही रुपया.
बर तुमचा
आणि सर्व सर्व जे कार्यकर्ते आहेत आज पूर्ण कार्यकर्ते नाराज आहेत. एकाही कार्यकर्त्याचं काम केलेलं नाही.
आमदार साहेब तुमच्या गावचे आहेत की?
आमच्या गावातले आहेत, आमची भावकी आहे, पण काम आमचं एकही केलं नाही. जवळपास सहा वर्ष सुद्धा सोशल मीडिया आम्ही फ्री मध्ये केला, एक रुपया न घेता, आणि आज एकही रुपयाचं काम नाही.
काय वाटतं सर आपल्याला, कोणाचा झेंडा लागेल, कोणाला गुलाल लागेल?
आम्ही दोन दिवसाला सांगू तुम्हाला. दोन दिवस दोन दिवस
दोन दिवसांना सांगा तुम्ही.
मला त्यांना सांगायचंय, ते जे म्हणतात राहुल गांधींना फुसकाबार म्हणतायत, तर जेणेकरून त्यांना माहिती नसेल, त्यांचेच भाजपचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, त्यांनी स्वतः हे मान्य केले की ओटी चोरी होतीये, दुबार मतदार होतोय, मे बी त्यांना हे माहिती नसेल.
हा, हा, राहुल गांधी पुस्तक म्हणले ते.
आणि आता अशोकराव चव्हाणांबद्दल जर बोललं तर ते दुसऱ्या पक्षात गेले, त्यांनी पक्षांतर केले. त्यांना अशोकराव चव्हाणांना सुद्धा घडवणारा जर पक्ष असेल तर तो फक्त आणि फक्त काँग्रेस आहे. ते जर इथून जर दुसरीकडे जात असेल तर ते त्यांच्या वैयक्तिक हे असेल किंवा सीबी ईडी आणि इन्कम टॅक्स या सगळ्याच गोष्टींच्या कारणामुळे.
बरं ताई, अजून देखील काँग्रेसकडून देखील कोण कोणालाही उमेदवारी फायनल झाली नाही. आपल्याला काँग्रेसकडून उमेदवारी भेटू शकेल का?
हो, नक्कीच मलाच भेटणार, मीच प्रबळ दावेदार आहे. काँग्रेस
म्हणजे आपलं पॅनल तयार झाले का?
पॅनल आमचं तयार आहे.
गेले पंधरा वीस वर्ष झालं काँग्रेस पक्षामध्ये काम करतो, तर आम्ही यांना हाडा मासाचे कार्यकर्ते, आम्हाला नाही तिकीट भेटणार तर भेटणार कोणाला आहे? आम्ही काय चट्यात उचलत राहावं काय यांच्या? आम्ही आहे ना वसंतराव चव्हाण साहेबांच्या वेळेस आम्ही काँग्रेस पडझडच्या काळामध्ये आम्ही एकनिष्ठ राहून आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांना आम्ही निवडून आणलं. डबल पोट निवडून आले तरी रवींद्र दादा चव्हाण यांना आम्ही निवडून आणलं. आणि नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण सांगतो की नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर मध्ये सर्वात लीड काँग्रेस पक्षाला होती, हे तुम्हाला मी सांगतो.
या कामाच्या विश्वासावर आपलं तिकीट मिळेल.
काँग्रेस कमिटी सदैव एकनिष्ठ कार्यकर्त्याच्या सोबत आहे, राहील आणि सदैव ती राहणार.
आणि
बरं, आपलं काय व्हिजन काय, आपल्याला नेमकं करायचं काय प्रभागासाठी?
बरोबर. माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये जर बघितलं तर कोणताही इथे आरोग्य सेवा, सरकारी आरोग्य सेवा नाहीये, तर त्याच्यासाठी मी मागणी करेन. माझ्या महिला भगिनींचं जर सुरक्षेचा जर प्रश्न बघितला तर तो खरंच खूप आयरनीवर आहे. जेणेकरून आता जर चार वर्षाच्या जर आपण कालखंडामध्ये बघितलं तर जवळपास एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे दोन महिलांवरती अत्याचार झालेले बघायला मिळतात, जे की खूप माणुसकीला काळीमा फासणारी अशी गोष्ट आहे.
आपण देखील उमेदवार, आपलं काय व्हिजन असेल? आपण निवडून आल्यानंतर आपलं काय व्हिजन असेल?
आपल्या आपली ब्लू प्रिंट अशी राहील की प्रभागाचा विकास हीच आमची ब्लू प्रिंट राहील.
ब्लूप्रिंट काय असेल आपलं? टक्केवारी किती चालेल?
कोणची टक्केवारी?
टक्केवारी म्हणले तुम्ही आता.
आता हे गुत्तेदारीच्या मनावर राहते ना, त्यांची टक्केवारी आता किती चालू आहे त्यांची तीच राहते ना.
म्हणजे तुमचं व्हिजन तुम्हाला नेमकं जर सुरू आपण निवडून आल्यानंतर एका वर्षात काय काम करतो?
आम्हाला आम्हाला लोकांसाठी काम करायचे ना, आम्हाला लोकांसाठी जनतेसाठी काम करायचे. टक्केवारीचे केले ना लोकांनी, टक्केवारीचे केले.
तुम्ही देखील उमेदवार आहात, तुमचं काय व्हिजन आहे सर?
आमचा विजन असा राहील की आम्ही स्वतः निवडून आल्यानंतर आम्ही सर्वांगीण विकास, फक्त जनतेचा विकास करू.
बर
आम्ही आम्हाला एक रुपया घरी न्यायचा नाही,
बर हा, हा. सगळ्या विकास जनतेचा विकास काम
जनतेसाठी जे काय करेल ते विकास कामं, रस्ते, नाल्या सर्व आम्ही करू. लाईट.
काय वाटतं तुम्हाला?
माझं म्हणणं आहे, इच्छुक उमेदवार एक टक्केवारीसाठी उभं राहणार तर नंतर तर लोकांच्या सेवेसाठी उभं राहते, मला हे ना सांगा उमेदवारांना समजा.
हा उभं टाकणार तसं.
तर उमेदवार कसं राहू शकते? टक्केवारी समजायला वाटाय नगरसेवक व्हावा पैसे कमवा, आमदार व्हावा पैसे कमवा, लोकांच्या सेवेसाठी कोणीच उभं राहणार नाही सर.
बर,
लोक एवढे रस्ते आहेत ते कोणाही ते कोणतेच रस्ते नाही समजा, काय रस्ते नाही, काय नाही.
गावात रस्ते बरोबर आहेत.
आम्ही सामान्य, आम्ही काय इच्छुक उमेदवार नाही, काही नाही.
हा.
बरं, एकंदरीत अं, काय वाटतं तुम्हाला, जर संधी मिळाली, भाजपानं तुम्हाला तिकीट दिलंच, काय आपल्याला विकास काम करेल, काय विजन ब्लूप्रिंट काय आपल्याकडे?
ब्ल्यूप्रिंट पण नाही गेलं तर आता भा- भारतीय जनता पार्टीकडून मला जर तिकीट भेटलं तर हे या काळामध्ये, या माझ्या पुढच्या कार्यकालामध्ये राहिलेले प्रश्न, रस्ता असेल, नाली असेल, आरोग्याचा असेल, ताईंनी सांगितल्यासारखं महिलाच्या सुरक्षेचा असेल, असे आणि समाजासाठी किंवा नागरिकांसाठी, प्रभागातील जे लोक आहेत त्यांच्यासाठी जे करता येईल नगरसेवक.
जर आपल्याला भाजपाने तिकीट दिलं नाही तर दुसरा पर्याय निवडणार आपण?
नाही, मी पक्षासोबतच राहणार, पक्षासोबतच राहणार. भारतीय जनता पार्टी मला तिकीट देणार याची शाश्वती आहे आणि तसा विश्वास आहे मला.
अजून उमेदवार कोण आहे? तुम्ही आता बोलताना म्हणलं की मी उमेदवार नाही का, मी कार्यकर्ता आहे, का रस्त्याचा विकास झाला नाही? मला वाटतं आमदार तुमच्याच गावचे आहेत. काय विकास झाला नाही हो?
काय माहित नाही सर आम्हाला आता काय झालं नाही, काय नाही, काय नाही विकास आहे.
खूप निधी तर खर्च खूप केलाय.
दाखवा सर आता निधी कुठे गेला काय नाही ते काहीच माहित नाही सर. रस्त्यामध्ये विकास नाही, काय नाही. आम्ही सामान्य माणूस आहोत, आम्हाला काय करायचं? कोणी नगरसेवक आलं तरी खूप चांगलं, विकास नाही, काय नाही सर.
काँग्रेस हा एकमेव पक्ष असा आहे की शंकरराव चव्हाण साहेबांना विष्णुपुरी डॅम आणलेला आहे.
बर.
आता तो भाग वेगळा आहे की चव्हाण साहेब गेलेत भाजप सोबत, पण काँग्रेस पक्ष एकमेव निष्ठ असा आहे की महागाई फार कमी होती, महागाई फार कमी होती. भाजपची जेव्हा सत्ता आली जिकडे तिकडे फार व्यक्ती परेशान आहे तत्वामध्ये.
बर. बेरोजगारी झाली मागे.
हा, महागाई भरपूर वाढली, जीएसटी झाली प्रत्येक ठिकाणी. सिटी बस होते अगोदर, सिटी बस सुद्धा नांदेडमध्ये
या काळात सिमेंटचे रस्ते चांगले झाले.
सिमेंटचे रस्ते आता छान झालेत, कारण काय की भाजप सत्तेला हे आम्ही करून दाखवलं म्हणून त्यांनी हे दाखवायचा प्रयत्न करत आहेत. पण काँग्रेस पक्ष सुद्धा काँग्रेस करण्याच्या प्रयत्नात आहेत, पण त्यांना संधी जनता देत नाही. जनतेने एकदा काँग्रेसला संधी द्यावी, माझं असं मत आहे साहेब.
काँग्रेसला संधी दिली तर ह्या भागामध्ये काय कोणती कामं केली पाहिजे काँग्रेसनं?
काँग्रेसने भरपूर कामं करतील, भरपूर डॅम केले चव्हाण साहेबांना. आता तो पक्ष तो पक्ष गेला, पक्ष बीजेपी तो भाग वेगळा, पण त्यांचं नाव आणि त्यांचं नाव तर राहील ना.
आता बीजेपी
काँग्रेस पक्षामध्ये होते.
बरं, आता शेवटचा प्रश्न घेऊ आपण. आता एक सगळ्यासाठी शेवटचा प्रश्न घेऊ, सगळे थांबा. या की इकडे. यावेळेस महापौर कोणत्या पक्षाचा होईल, एवढाच एक प्रश्न घेऊ आपण शेवटचा आणि आपण एंड करूया. या या सगळ्यांनी या, या सगळ्या सगळ्या हो या या तुमच्याकडे थांबा, सांगतो सगळ्याला हा प्रश्न विचारू, फक्त एका वाक्यात प्रश्न असेल. यावेळेस महापौर कोणाचा होईल? कोणाचा होईल सर महापौर?
महापौर बीजेपीचा होईल.
बीजेपीचा होईल. तुम्हाला काय वाटतं सर?
सध्या तर काँग्रेसच, काँग्रेसची हवा जरा जास्त वाटते.
हवा हवा दिसेल.
काँग्रेस काँग्रेस
महापौर काँग्रेसच व्हायला पाहिजे.
काँग्रेसचा व्हायला पाहिजे. यांचं म्हणणं आहे काँग्रेसचा व्हायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
काँग्रेस.
काँग्रेस. तुमचं?
अहो, उत्तर दक्षिण मध्ये दोन्ही शिवसेने शिंदेचे आमदार आहेत, तर सगळे लोक त्याच्या बाजूने आहेत ना.
हा, बरोबर. बर, यांचं म्हणणं आहे की दक्षिण उत्तर मध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार असल्यामुळं त्यांचा झाला पाहिजे असं म्हणतं त्यांचं म्हणणं आहे.
माझं मत असं आहे की काँग्रेसचं महापौर व्हायला महापौर प्रभावी कोणताही चेहरा असू द्या, पण पक्ष काँग्रेसचा असावा.
कोण व्हायला पाहिजे महापौर? काँग्रेसचा प्रभावी हा. बर.
कारण का की
चेहरा कोणता असू द्या, त्यांचा काँग्रेसवर प्रचंड प्रेम आहे. तुम्हाला काय वाटतं सर?
शिवसेना.
शिंदे गट की ते उद्धव ठाकरे?
शिंदे शिंदे गट.
कोण झालं पाहिजे?
कोणी हो शिंदे गट.
तुम्हाला काय वाटतं? एखादा चेहरा खास चेहरा कोण आहे?
नाही, चांगले आहेत त्याचे काम. हा?
एखादा व्हासारखा चेहरा कोणता शिंदे गटामध्ये? महापौर व्हासारखा चेहरा आहे का? चेहरा आहे का? चेहरा नाही?
चेहरा आहे की.
कोण आहे सांगा? नाव सांगा हो तुम्ही.
कल्याणकरचे भाऊ आहेत.
नाव काय?
एकनाथराव कल्याणकर.
एकनाथराव कल्याणकर व्हा- झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे बघा. तुम्हाला काय वाटतं सर मग? कोण झालं पाहिजे?
कोणता बी महा- कोणता बी महापौर व्हा, विकास करणं व्हा, आम्हाला सामान्य माणसाला काय करायचं, विकास करणं एक
होय, बोला सर. या की. तुम्हाला काय वाटतंय कोण झालं पाहिजे?
महापौर.
महापौर आता ज्याची सत्ता त्यानेच यायला पाहिजे, पण जे बी येईल ते चांगलं यायला पाहिजे.
चांगलं यायला पाहिजे बघा. हा, तुम्हाला काय वाटतंय?
महापौर सर्वसामान्य जनतेतला झाला पाहिजे.
तुम्हाला काय म्हणल्या?
सर्वसामान्य जनतेतला महापौर झाला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
महापौर काँग्रेस पक्षाचाच होणार. काँग्रेसची जी विचारधारा आहे ते मानणारी खूप सारा जनसमुदाय आहे आणि तो विसरलेला नाही, त्याच्यामुळे महापौर काँग्रेस पक्षाचा
आपल्याला काय वाटतं?
काँग्रेसचाच होणार आहे.
काय मिळतील का आपल्याला?
या ठिकाणी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होणार आहे आणि जनशक्ती ही काँग्रेसकडे आहे आणि काँग्रेसचाच महापौर होणार आहे. मी या डंके के चोटवर सांगतोय. फक्त आहे ना जनतेनं धनशक्तीला भूलथाप बळी पडू नये, मी इथं विनंती करतो या तुमच्या माध्यमातून.
अं, नक्की एकंदरीत आपण पाहता तरोडा बुद्रुकमध्ये होतो, वार्ड प्रभाग क्रमांक एक मध्ये आपण होतो खुर्दमध्ये. तर एकंदरीत अनेकांच्या आपण समाज साधला, अनेक जण उमेदवार होते, काही जण सामान्य नागरिक देखील होते, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं आपापलं मत देखील मांडलेलं आहे. आपल्याला देखील नेमकं काय वाटतंय घरी बसून कमळासून तुम्ही देखील करू शकता या प्रभागात कोणाला कोणत्या पक्षाकडून कोणत्या उमेदवाराला संधी मिळाली पाहिजे, त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये महापौर कोणत्या पक्षाचा होणं गरजेचं आहे आणि कोण विकास करू शकतं आणि कोणत्या नेत्याकडे विकासाचा विचार आहे, नक्की आमच्या कमेंट टाका. धन्यवाद, thank you.